पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांच्या मनातील भावी आमदार चेअरमन अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant aradhye. Ujani update एक August दोन हजार चोवीस दुपारी तीनची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण जे आहे ते आता उपयुक्त पाणी पातळीमध्ये साठ टक्के भरलेलं आहे. दुपारी तीन वाजता हा प्रकल्प साठ पॉईंट सत्तेचाळीस टक्के इतका झालेला आहे आणि दौंड जवळ मिसळणारी पाण्याची जी आवक आहे ती सेहेचाळीस हजार पाचशे एकतीस क्युसेक इतकी आहे. उजनी जलाशयामध्ये एकूण पाणीसाठा हा शहाण्णव टी एम सी इतका झाला. यातलं उपयुक्त पाणी हे बत्तीस पॉईंट चाळीस टी एम सी इतका आहे. मागील वर्षी दोन हजार तेवीसच्या पावसाळा हंगामामध्ये पंधरा ऑक्टोबरपर्यंत धरण उपयुक्त पाणी पातळीमध्ये साठ पॉईंट सहासष्ट टक्के इतकंच भरू शकलं होतं आणि या कमी पाण्यामध्येच उन्हाळा हंगाम पार पाडावा लागला होता आणि जानेवारी दोन हजार चोवीसलाच हा प्रकल्प मृत पातळीमध्ये गेला होता आणि जून महिन्यामध्ये म्हणजे जून दोन हजार चोवीसमध्ये उजनी धरण हे निचांकी पातळीत म्हणजे वजा एकोणसाठ पॉईंट नव्याण्णव म्हणजेच वजा साठ टक्के अशा स्थितीमध्ये होतं. मात्र सात जून दोन हजार चोवीसपासून पावसानं साथ दिली आणि धरण हे आता जुलै महिना संपल्यानंतर म्हणजे एक ऑगस्टला प्लस साठमध्ये आलेलं आहे. म्हणजे मायनस साठ टक्के धरण भरलं आणि त्यानंतर प्लसमध्येही साठ टक्के पाणी हे धरण उजनी जलाशयामध्ये वाढलेलं आहे. अद्यापही भीमाखोरे घाटमाथा परिसरामध्ये चांगला पाऊस सुरू आहे. उजनीमध्ये येणारी आवक ही सेहेचाळीस हजार पाचशे एकतीस क्युसेकची आहे. खडकवासला धरण असेल, कासारसाई, चासकमान, वडिवळे, मुळशी यासारख्या धरणांमधनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनी जलाशयात येणारी आवक ही वाढलेली आहे आणि याचा फायदा उजनी झाला आहे. आणि आता उजनीची वाटचाल जी आहे ती टक्केवारीच्या पंच्याहत्तरीकडे सुरू झालेली आहे. उजनीमध्ये येणारी आवक पाहता धरण हे लवकरच टक्केवारीची पंच्याहत्तरी गाठेल असे दिसत आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.